हॅलो,
हा दादा नमस्ते. मी <laughs> खूप तुमची सेवा देवा म्हणजे विठ्ठलाची सेवा चालू आहे बरं तुमची.
नमस्कार. अरे नाही नाही, असं काही नाही ताई.
नाही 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 खरंच मी नमन करतो तुमचे, म्हणजे सॅल्यूट करतो तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद ताई, धन्यवाद.
आ आणि माझे मिस्टर पण ॲडमिट बाळूनी केले, म्हणलं आम्हाला अलाउड नाही विद्याताई. म्हणलं नाही बाबा मला बेड भेटेना. मी रात्री अकरा वाजता निघालो होतो.
अच्छा अच्छा अच्छा.
एकदम छान सुविधा, खरंच मानावं लागेल.
बर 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 बर.
सॅल्यूट सॅल्यूट सर दादा तुम्हाला खरंच नमन.
धन्यवाद धन्यवाद ताई, thanks.
आणि असेच खरं आमदार जर भेटले ना फार आपलं हे सुधरेल.
<laughs> धन्यवाद ताई, धन्यवाद.
देव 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 दिसला आज. मी करोना आज बाळूचं स्टेटस पाहिलं, मी म्हणलं करोना पेशंटपाशी आम्ही माझा भाऊ ॲडमिट आहे तर मी जाऊ शकना. तर ते तुमचे दादा काय मला खरंच बाळ्या म्हणलं काय मला समजत ना काय बोला तुमच्यासाठी ते.
हा हा हा. नाही नाही, काय ते आपण करत राहायचं. लोकांनी आपल्याला एवढं हे केलंय, आपण नाही करायचं तर कोण करायचं?
नाही नाही दादा खरंच देव तुम्ही विठ्ठल, दुसरे विठ्ठलच म्हणतो मी तुम्हाला आता. विठ्ठल दादाच म्हणणार आजपासून.
<laughs>
<laughs> मी बांगर दादा म्हणणारच नाही, मी विठ्ठल.
धन्यवाद ताई, धन्यवाद.